Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि वरिष्ठ अधिकारी यांनी गंभीर गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं दिनांक 30 नोव्हेंबर रोजी नाशिक रोड पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 631/2024 प्रमाणे गुन्ह्यातील आरोपी हे विहित गाव वालदेवी नदीवरील श्री अण्णा गणपती पुलाजवळ बसलेबाबत गुन्हे शाखा युनिट 2 नाशिक शहरकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांना खात्रीशीर गोपनीय बातमी प्राप्त झाली. सदर बातमीची खात्री करण्याबाबत विद्यासागर श्रीमनवार वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी दिलेल्या आदेश व मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांच्या पथकानं सापळा रचून महेश ओमकार पुजारी राहणार जेतवन नगर, उपवन नगर, नाशिक रोड, पृथ्वी निलेश भालेराव राहणार देवळाली गाव राजवाडा, नाशिक रोड, करण रमेश डावर जेतवन नगर समोर उपनगर नाशिक रोड या तिघांना ताब्यात घेतले असता त्यांनी तिघांनी मिळून गुन्हा केल्याबाबत व गुन्हा करतेवेळी त्यांच्याबाबत असलेली हिरो फॅशन प्लस मोटरसायकलचा वापर केल्याबाबतची कबुली दिल्यानं त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, जबरी चोरी केलेले 2 मोबाईल, रोख रक्कम असा एकूण 91,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमानवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस उपनिरीक्षक यशवंत कोळी, शहर पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, शंकर काळे, प्रकाश भालेराव, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, अतुल पाटील, संजय पोटिंदे, राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, मनोहर शिंदे, संजय कुमार नांदुर्डीकर, सुनील अहिरे, प्रकाश घोडके, चंद्रकांत गवळी, किरण अहिरराव, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, जितेंद्र वजिरे अशांनी ही कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.